नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आज चार नोव्हेंबर आहे. बघा, आज आपल्याकडे धर्मादाय आयुक्त या ठिकाणी पेपर झाला होता. तर या पेपरमध्ये कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा काय विचारलाय, केसरी या नावाचं वर्तमानपत्र कोणाचं वर्तमानपत्र आहे? बघा, केसरी हे वर्तमानपत्र कोणाचे वर्तमानपत्र होते? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील, केसरी या नावाचे वर्तमानपत्र हे लोकमान्य टिळकांचे या ठिकाणी वर्तमानपत्र होते. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा या ठिकाणी काय विचारलाय, डॉक्टर ॲनी बेझंट बघा खालीलपैकी कोणत्या वर्षी राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षा राहिल्या होत्या? डॉक्टर ॲनी बेझंट विचारले खालीलपैकी कोणत्या वर्षी राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षा राहिल्या होत्या? बघा, याचं योग्य उत्तर काय असेल? बघा, डॉक्टर ॲनी बेझंट बघा सन एकोणीसशे सतराच्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाच्या अध्यक्ष राहिल्या होत्या. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा या ठिकाणी काय विचारलाय, भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्य यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये विचारले मूलभूत कर्तव्य यांच्या संबंधीचे कलम खालीलपैकी कोणते कलम आहे? बघा, याचे योग्य उत्तर काय असेल? भारतीय राज्यघटनेमध्ये कलम एकावन्न ए मध्ये या ठिकाणी मूलभूत कर्तव्य देण्यात आलेली आहेत. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा या ठिकाणी काय विचारलाय, त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कोणत्या विषयासंबंधीची या ठिकाणी घटना दुरुस्ती आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन्स पहा, मतदार, पंचायत राज, पक्षांतरबंदी यापैकी नाही. त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती विचारली कोणत्या विषयासंबंधीची घटना दुरुस्ती आहे? तर याचे योग्य उत्तर काय असेल? त्र्याहत्तरवी बघा घटना दुरुस्ती पंचायत राज या विषयासंबंधीची या ठिकाणी घटना दुरुस्ती आहे. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पाचवा काय विचारलाय, भारतीय विद्यापीठाच्या सुधारणेचा कायदा खालीलपैकी कोणी संमत केलेला कायदा आहे? भारतीय विद्यापीठाचा सुधारणेचा कायदा बघा खालीलपैकी कोणी संमत केलेला कायदा आहे? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? भारतीय विद्यापीठाचा बघा सुधारणेचा कायदा कोणी केला होता? लॉर्ड कर्झन. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा या ठिकाणी काय विचारलाय, केरळ राज्यामध्ये विचारले सामाजिक आणि आध्यात्मिक सुधारणामध्ये मोठे योगदान देणारे संत खालीलपैकी कोणते आहेत? केरळ राज्यामध्ये विचारले सामाजिक आणि आध्यात्मिक सुधारणामध्ये मोठे योगदान देणारे बघा संत खालीलपैकी कोणते आहेत?
बघा याचे योग्य उत्तर काय असेल? केरळ राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो नारायण गुरु यांनी पहा सामाजिक आणि आध्यात्मिक बघा सुधारणामध्ये मोठे योगदान देणारे या ठिकाणी ते महान संत आहेत. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा या ठिकाणी काय विचारलाय, मैत्री ॲप कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केलेलं ॲप आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन्स पहा, शिक्षण मंत्रालय, सहकार मंत्रालय, बंदरे आणि जलमार्ग यापैकी नाही. मैत्री ॲप या ठिकाणी विचारले कोणत्या मंत्रालयाने बघा लॉन्च केलेलं ॲप आहे मैत्री ॲप. बघा कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केलं होतं तर बंदरे आणि जलमार्ग या मंत्रालयाने पहा मैत्री हे ॲप या ठिकाणी लॉन्च केले होते. म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी आठवा बघा काय विचारलाय, राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद दोन हजार पंचवीसची बघा कोठे संपन्न झाली? राष्ट्रीय ई गव्हर्नन्स बघा परिषद दोन हजार पंचवीसची कोणत्या ठिकाणी संपन्न झालेली आहे? मुंबई, दिल्ली, विशाखापट्टणम यापैकी नाही. याचे योग्य उत्तर काय असेल? राष्ट्रीय ई गव्हर्नन्स बघा परिषद बघा विशाखापट्टणम या ठिकाणी संपन्न, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा नववा या ठिकाणी काय विचारलाय, संपूर्ण भारतीय बनावटीचे ॲडव्हान्स लाईट हेलिकॉप्टर खालीलपैकी कोणता आहे? संपूर्ण भारतीय बनावटीचे ॲडव्हान्स्ड लाईट हेलिकॉप्टर कोणता आहे? कवच, भुवन, रुद्र यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर काय असेल? संपूर्ण भारतीय बनावटीचे ॲडव्हान्स लाईट हेलिकॉप्टर कोणता असेल? रुद्र आहे. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा या ठिकाणी काय विचारलाय, दोन हजार पंचवीसची नॅटो शिखर परिषद बघा या परिषदेचं आयोजन कोणत्या ठिकाणी केले जाणार आहे? नॅटो बघा याचं NATO North Atlantic Treaty Organization दोन हजार पंचवीसची नॅटोची बघा शिखर परिषद याचं बघा आयोजन कोणत्या ठिकाणी केले जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर काय असेल? हेग. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलाय, तंजावार क्षेत्र कोणत्या राज्यासंबंधीचं क्षेत्र आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन्स बघा काय होते, गोवा राज्य, कर्नाटक राज्य, तामिळनाडू राज्य, मध्य प्रदेश राज्य. तंजावार क्षेत्र कोणत्या राज्यासंबंधीचं या ठिकाणी क्षेत्र आहे? योग्य उत्तर काय असेल? तंजावर बघा हे क्षेत्र तामिळनाडू या राज्यासंबंधीचे या ठिकाणी क्षेत्र, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. बघा या ठिकाणी काही मराठी व्याकरणचे बघा प्रश्न आहेत, समानार्थी, विरुद्धार्थी. बघा या ठिकाणी प्रश्न काही परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते. तारांगण बघा या ठिकाणी शब्द कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द आहे? बघा अरण्य, आकाश, सूर्य, नदी. तारांगण बघा या ठिकाणी शब्द आहे कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द आहे? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? तारांगण बघा हा शब्द या ठिकाणी आकाश या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा अभ्युदय बघा अशा प्रकारचा बघा एक शब्द आहे, या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. अभ्युदय कमतरता, पुढे जाणारे, भरभराट यापैकी नाही.
बघा याचं योग्य उत्तर काय असेल? अभुद्य या शब्दाचा योग्य अर्थ कोणता? तर योग्य उत्तर काय आलं पाहिजे? अभुद्य म्हणजे भरभराट, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन या शब्दाचा योग्य आपला अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, वियोग या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? वियोग. बघा सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. वियोग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? वियोग, संयोग, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन. बघा वियोग या शब्दाचा संयोग या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा या ठिकाणी काय विचारलाय? दुपारच्या नंतर प्रकाश नाहीसा झाला. बघा अशा प्रकारचं बघा एक वाक्य होतं, दुपारच्या नंतर प्रकाश नाहीसा झाला, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. बघा या ठिकाणी अधोरेखित शब्द कोणता होता? नंतर. बघा दुपारच्या नंतर प्रकाश नाहीसा झाला, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. नंतर या ठिकाणी अधोरेखित शब्द आहे, तर नंतर या शब्दाची जात ओळखा. नंतर काय असेल? क्रियापद आहे का? क्रियाविशेषण आहे का? शब्दयोगी अव्यय आहे का? उभयान्वयी अव्यय आहे का? बघा नंतर क्रियाविशेषण, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा या ठिकाणी बघा या ठिकाणी इंग्रजी ग्रामरचे बघा या ठिकाणी काही प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक पहिला बघा काय विचारलाय? Synonymous of the obstinate. बघा या ठिकाणी शब्द आहे ऑब्स्टिनेट, अशा प्रकारचा बघा एक शब्द आहे, या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे ऑब्स्टिनेट. बघा ऑब्स्टिनेट म्हणजे काय असतो? हट्टी, दुराग्रही. बघा याचा योग्य समानार्थी मग शब्द कोणता यायला पाहिजे? ऑब्स्टिनेट स्टबर्न. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपला योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलाय? Antonymous of the word transparent. बघा या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे ट्रान्सपॅरंट. बघा ट्रान्सपॅरंट म्हणजे सर्वांना माहीत आहे पारदर्शक. मग याचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द कोणता यायला पाहिजे? ओपेक. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा वन वर्ड सबस्टिट्यूशन्स. बघा या ठिकाणी काय विचारलंय? A speech made without preparation. बघा a speech made without preparation आपण त्यांना काय म्हणतो? एक्सटेम्पोर. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी आपले योग्य उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्व व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. बघा हे सर्व प्रश्न आपल्याकडे विद्यार्थ्यांनी पाठवले होते, तेच प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे धर्मादाय आयुक्त भरती बघा महत्त्वपूर्ण आठ हजार बघा प्रश्नाचे महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे, जी केचे पी डी एफ असेल, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी व सर्व T C S P O बघा आपल्याकडे पी डी एफ आहेत. बघा ज्यांना कोणाला बघा धर्मादाय आयुक्त भरती बघा महत्त्वपूर्ण आठ हजार बघा प्रश्नाचे पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोन पे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व पी डी एफ हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.